Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, तुम्ही स्वतःला खूप कमी समजता, लाचार समजता, अपराधी आणि हतबल समजता. तुम्हाला नेहमी असे वाटत असते की तुम्ही काहीही करू शकत नाही, तुम्ही प्रत्येक काम करण्यास असमर्थ आहात, तुम्ही नापास आहात असे म्हणून स्वतःला खूप कमी लेखता. तुम्ही तुमच्या स्वतःला कमी लेखता म्हणूनच दुसरे लोक तुम्हाला कमी लेखत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःला कधीच कमी लेखू नका, कारण तुम्ही जे करू शकता ते कोणीच करू शकत नाही हे तुम्हाला माहिती नाही, कारण तुम्ही अजून तुमच्या स्वतःला ओळखलेले नाही. स्वतःचे परीक्षण तुम्ही करा, स्वतःचे निरीक्षण तुम्ही थोडे करा, स्वतःतील गुण ओळखा. तुमच्यात कोणती गोष्ट खास आहे हे पाहण्याचा प्रयत्न करा. बाळा, तुम्ही कोणी साधी व्यक्ती नाही, तुम्ही एक हिरा आहात. तुम्ही या जगाला अंधाराने भरलेल्या लोकांच्या जीवनात प्रकाश पसरवण्यासाठी आलेला आहात. हरलेल्या मनाला नवीन उमेद देण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे, हे लक्षात घ्या. बाळा, तुला जर तुझ्या आतमध्ये लपलेल्या शक्तींना बाहेर काढायचे असेल तर थोडे शांत बसून डोळे मिटून तुझ्या अंतरात्म्यात पाहण्याचा प्रयत्न कर. तुला तुझ्या स्वतःची ओळख होऊन जाईल.
तुम्ही किती खास आहात याची अनुभूती तुम्हाला होईल. बाकीच्या लोकांपेक्षा तुम्ही वेगळे आहात हे तुम्हाला जाणवेल. तुम्ही बाकीच्या लोकांसारखे नॉर्मल काम करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही, तर एका खास उद्देशासाठी तुमचा जन्म झालेला आहे. म्हणूनच आजपर्यंत ज्या ज्या कामात तुम्ही प्रयत्न करत होता त्या त्या कामात तुम्हाला अपयश येत होते, कारण तुमचे काम एक खास काम आहे हे लक्षात घ्या. आम्ही तुम्हाला या कामासाठी निवडलेले आहे कारण खूप चांगली तुम्ही व्यक्ती आहात, खूप साफ मनाची आहात. तुमच्या स्वप्नात देखील कधीच कोणाचेही वाईट तुम्ही चिंतू शकत नाही. म्हणूनच आम्ही तुम्हाला आमच्या या सेवेसाठी निवडलेले आहे. आम्ही दिलेली ही सेवा तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडाल ही आम्हाला पूर्ण खात्री आहे. तुझ्या या आईचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मुख्य म्हणजे तुम्ही करत असलेल्या चांगल्या कर्मांमुळे आम्हाला तुमचा अभिमान आहे. असेच चांगले कर्म करत राहा, सगळे तुमचे चांगलेच होणार. बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या अडचणीच्या काळात ज्यांनी तुझी साथ दिलेली आहे त्यांना कधीच अंतर देऊ नकोस, त्यांच्याशी नाराज होऊ नकोस, कारण तेच तुझे खरे हितचिंतक आहेत हे लक्षात ठेव. आणि ज्यांनी तुझ्या अडचणीच्या काळात तुझी साथ सोडून दिली त्यांच्याशी तुम्ही दूर राहा, कारण ते त्यांच्या स्वार्थासाठी तुमच्याजवळ आले होते आणि त्यांच्या स्वार्थासाठी हे तुमचा घात देखील करू शकतात, कारण असे लोक एका विषारी सापाप्रमाणे असतात. तुम्ही त्यांना कितीही दूध पाजले तरी ते एक ना एक दिवस तुम्हाला डसल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळे तुमचे खरे हितचिंतक कोण आहेत ते ओळखा, तेव्हाच पुढे येणाऱ्या संकटांपासून तुम्ही वाचू शकाल.
बाळांनो, कधीकधी तुमच्याकडून तुमच्याजवळ असलेले सर्व काही देव काढून घेतो, तेव्हा तुम्हाला खूप वाईट वाटत असते आणि देवाने तुम्हाला शिक्षा दिलेली आहे असे म्हणून तुम्ही दुःखी होत असता, देवावर नाराज होत असता. पण बाळांनो, तसे नसते. काही वेळेस तुमचे हात पूर्णपणे मोकळे यासाठी आम्ही करतो, कारण खूप काहीतरी मोठे चांगले असे आम्हाला तुम्हाला द्यायचे असते. त्यामुळे तुमच्या मनात देवाबद्दल तुमच्या मनात जो राग आहे तो राग आणू नका. तुम्हाला माहिती आहे ना की तुम्ही कोणाचेही काहीच वाईट केलेले नाही, मग घाबरू नका, तुमचेही कधीच वाईट होणार नाही. जी व्यक्ती त्याचे कर्म वाईट करते, दुसऱ्या कोणाला तरी फसवते, दुसऱ्याचे हिरावून घेते, अशा व्यक्तींसोबत त्याच गोष्टी घडतात जे त्याने केलेले असते. त्यावेळेस दुसरा कोणीतरी येऊन ते सर्व लुबाडून त्या व्यक्तीचे फसवून घेऊन जातो, कारण त्याने देखील तसेच केलेले असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जसे तुम्ही कर्म कराल तसेच फळही तुम्हाला भोगावे लागत असते. त्यामुळेच प्रत्येकाने आपापल्या कर्मांकडे लक्ष द्या. बाळांनो, सुखदुःखाचा फेरा हा कोणालाही चुकलेला नाही. प्रत्येकाच्या वाट्याला कमी जास्त प्रमाणात दुःख हे येतच असते. त्यामुळे सुखाचे दिवस आल्यावर गर्व करू नका आणि दुःखाच्या दिवसात कोणापुढे लाचार होऊ नका, कारण कोणतीही वेळ ही सारखीच राहत नाही. वेळ ही नेहमी बदलतच असते. त्यामुळे आज जरी ज्याचे सुखाचे दिवस आलेले आहेत त्यांनी कधीच गर्व करू, कारण या सुखाच्या पाठोपाठ दुःख हे येतच असते हे विसरू नका. बाळा, जेव्हा कधीही तुझे मन खूप दुःखी असेल, अशांत असेल, तुला तुझ्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नसेल, डोळ्यासमोर सर्व अंधार पसरल्यासारखे तुला वाटत असेल, सर्व संपलेले आहे असे तुला जर वाटत असेल, अशा वेळेस 5-10 मिनिटे का होईना तुम्ही एका ठिकाणी डोळे मिटून शांत बसा. आम्हाला शांत बसून तुमच्या मनातील अडचणी सांगा, तुमचे प्रश्न सांगा, ध्यान करा. मग बघा तुमचे मन हे खूप हलके तुम्हाला वाटेल, खूप सकारात्मक तुम्हाला वाटेल. तुमच्या मनातील विचारांचे वादळ शांत होऊन जाईल आणि तुम्हाला तुमच्या समस्येवर मार्ग देखील मिळेल.
काळजी करू नकोस, आमचे लक्ष नेहमी तुझ्याकडे आहे. तुझ्या सर्व अडचणी, समस्या ह्या आम्ही पाहत आहोत. काळजी करू नकोस, सर्व लवकरच सगळे नीट होणार आहे. तू निश्चिंत राहा. फक्त तू तुझे कर्म मात्र प्रामाणिक करत राहा. तुझ्या चांगल्या कर्मांमुळेच तुला लवकरच तुझ्या संकटातून मार्ग लवकरच मिळणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.